shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्ताने अहिल्यानगर महानगरपालिकेने आराधना वसुंधराची या विशेष उपक्रमाअंतर्गत शहरातील जलस्रोत स्वच्छता मोहीम राबवून पर्यावरण संवर्धनाकडे एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. दोन दिवस चाललेल्या या मोहिमेची यशस्वी सांगता होत असताना सीना नदी परिसराच्या सौंदर्यीकरणाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पालाही सुरुवात करण्यात आली. एस टी चालकाची ड्रायव्हिंग शक्यतो चांगली असते. ते कधीही सुसाट वाहतूक किंवा नियमांचे उल्लंघन होईल असे वर्तन करत नाही. परंतु नकळत सिग्नलचे उल्लंघन होऊन चुकीच्या लेनमध्ये चालणे असे प्रकार होतात. त्यामुळे संबंधित बसला आर टी ओकडून किंवा महामार्ग पोलिसांकडून दंड होतो. परिणामी तो दंड नंतर महामंडळ संबंधित चालकांकडून वसुली करते. वाहतूक नियमांचे एस टी चालकांना नेहमीच प्रशिक्षण दिले जाते. मात्र तरीही काही वेळा ताणतणाव, वेळेचा दबाव तर कधी घाईगडबड होते. अग्निशमन सेवा सप्ताहाच्या निमित्ताने पंधरा ते वीस एप्रिल या कालावधीत शहरात महापालिकेच्या अग्निशमन विभागाच्या वतीने नागरिकांमध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजना, अग्निसुरक्षेबाबत घ्यायची काळजी जनजागृती करण्यात आली. विळदघाट येथील डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील अभियांत्रिक महाविद्यालयात अकरा माहिती तंत्रज्ञान कंपनीद्वारे चतुर्थ वर्ष I T अभियांत्रिक विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतीतून माहिती तंत्रज्ञान विभागातील एकूण बत्तीस विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड करण्यात आली. उसने घेतलेले पैसे न दिल्याने ट्रॅक्टर घेऊन जात तसेच न्यायालयात केस दाखल करून चौघांनी अठ्ठावीस वर्षीय अक्षय मस्के याची चारचाकी वाहनातून अपहरण करण्यात आले. ही घटना बुरुडगाव रोडवरील चाणक्य चौक येथे पंचवीस एप्रिल रोजी सकाळी घडली. याबाबत सुनील उत्तम मस्के यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.